कमेंट करून सांगा नक्की सगळ्यांनी. हे बघा प्रज्ञा इकडे बघ, हे बघा इकडे आहे प्रज्ञा. प्रज्ञा इकडे बनवते बटाटा फ्राय. दाखव प्रज्ञा, झाला का बटाटा फ्राय?
नाही.
दाखव की. हे बघा आमच्या प्रज्ञाला फक्त बटाटा फ्रायच येतोय बरं का मित्रांनो.
आताच टाकलं.
बटाटा फ्राय शिवाय तिला काय भाजीच येत नाही दुसरी. ती फक्त आपला उठली की बटाटा फ्राय करते कुटकुन. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
ए टरबुजावानीच झालंय.
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सर्वजण पटापट पटापट. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हे बघा, असं पाणी पाहिजे. इकडे या.
होते लय गरम पाणी आता.
इकडे या, इकडे. तुम्हाला बी कळन किती गरम लागतं. या ना.
पप्पा लय दिवसांनी पाणी घेते.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
तू आणि मी लय कडक घेतात मम्मी.
या तर एवढं पाहिजे बघा. हे बघा, इकडे बघा.
कोण आहे का लाईव्हला? चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या सर्वांनी लवकर लवकर. चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आलं दाढी आली की अलगच चेहरा दिसतो, दाढी केली की एकदम मस्त वाटतंय लुक. चला पटापट पटापट या सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह वर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा लवकर लवकर पटापट. चला पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट.
त्या बाबाच्या अंगावर टाकलं तर पियेनच आहे.
बाबो स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्या युट्यूब मंडळीचं आपल्या लाईव्ह मध्ये.
पाहिजे का? तू घेतेस का एवढं गरम?
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हा घेते.
चला पटापट युट्यूब मंडळी सगळेजण आपल्या लाईव्ह वर या.
एवढ्या वाढून टाकल पाहिल्यावर लगेच. जा थोडं पुढं वय. वय ना.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हॉटस्पॉट बंद आहे का रे? टीव्हीला काम करून येत नाही.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
हा
चला पटापट पटापट,
हा हातावर टाकते जरा, हात शेकत.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला या.
गद्दर पाळा जा नाही.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
ते थैली ती भेटली गरम शेकायची, ते घ्यावं लागेल मला.
चला लवकर लवकर, मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्स मध्ये. या सगळ्यांनी पटापट. अरे प्रयत्न झाला नाही बटाटा फ्राय. लाईक केलंय, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
जणा नाही बघत तर बात
तो घासायला गेल्यापासून तर एक हात जसं वाटायला लागला, फ्रॅक्चर झाला.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर. कुठे गेली युट्यूब मंडळी बाबा लाईव्ह आमची काय माहिती.
पकडलं का?
रात्री मला लावलं लागले पंचवीस सव्वीस, पण आता लय उशीर झाला म्हणून म्हणलं एक घंटा.
लाईव्हला कोणाचीच येणार लोक जास्त. सगळ्याच्या लाईव्ह मी चेक करायला लागलोय. मला वाटतं हे युट्यूब मधलं असं सगळे लयच लाईव्हच घ्यायला लागले. फक्त जे गाणे म्हणते त्यांच्याच लाईव्हला आता जास्त लोक चाललेत.
तुम्ही म्हणा ना मग गाणं.
आपल्याला येत नाहीत ना. मला वाटतं ते हजार बाराशेचं ते साऊंड आणावा माईकवाला.
ते बारा बार तेच बोलतात हमेशा.
आता आमचंच काम सुरू झालं की थांब.
हम्म. झाले चोवीस पंचवीस दिवस झाले.
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सर्वजण पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या सगळ्यांनी पटापट पटापट लवकर लवकर.
सकाळी सकाळी माली आवाज देते मी.
मला एकदा दोनदा आलते हो. ए त्याचे अंड चांगलं आहे का ते बघ, फुटत नाही तर.
उठाना काकी उठाना.
हम्म.
फुटलेलं दिसायला कुठे ते अंड?
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या.
मग मिरची पावडर बिरची पावडर
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
नीट बघ ते अंड. ए तसं करू नको, फुटन. कढई करपाय लागली सगळी तिथे.
मग एवढं टाकल्यावर लय होईल ना तिखट?
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
मिरच्या टाकल्यास का?
नाही.
हा बस झालं तेवढंच. ते लई तिखट भुलती आहे.
उघडच
ती कढई कशाला घेतली? ती कढई करपती माहिती ना?
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट पटापट.
काय मला काय माहित, सांगा लागलीस ती बघ ती करपायला खाली.
लाईव्हला लाईक झाली पाहिजे, कमेंट झाली पाहिजे. लाईव्ह कोणी जाऊ नका.
पडलं का दाबून पाय.
कधी आताच टाकलं.
याचा फोटो तर आभानी बी ठुला रे. मग हेच पोरगे वाटत ते नाशिकचं यार, बरोबर.
खरड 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 खरड.
हा त्याच्याने यांनी पण ना आंबुलन्स ठेवली यार अमोलनं. हेच आहे वाटतं मग तो नाशिकचा.
कोणतरी आहे ते इंस्टाग्राम.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. कुठं गेले का बाबा युट्यूब मंडळी, काय समजतच नाही युट्यूब वाले कुठं चाललेत मला सोडून. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा राव, कमेंट करा. माझा लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा की राव.
मग कसं खोलायचं का? ह्यो डब्बाच खुला नाही. खोल ना मा.